हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत इयत्ता आठवी एन एम एम एसचं गणित पहा. पहा मित्रांनो, गणितामधला आपला धडा आहे आपला पाचवा विस्तारित सूत्रे. याच्या अगोदरचे धडे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेलो आहोत. जर ते कोणी बघितलं नसेल तर ते बघून घ्या. तर पहा मित्रांनो, आपला जो धडा आहे तो आहे आपला विस्तारित सूत्रे. याच्यामधलं आपल्याला पूर्ण स्वाध्याय याच्या आजच्या व्हिडिओमध्ये बघायचा आहे. तर बघा, याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर स्वाध्याय आहे आपल्याकडे इथं. तर पहिला प्रश्न इथं दिलेला आहे आणि हा पहिला प्रश्नच तुम्हाला दोन हजार एकवीसमध्ये विचारलेला दिलेला आहे. त्याला आपण काय करूया, सॉल्व करूया. आता या धड्यामधले जसे जसे फॉर्म्युले येतील तसे तसे फॉर्म्युले मी तुम्हाला पुढं पुढं सांगत जातो मित्रांनो. समजा ह्या प्रश्नासाठी जर फॉर्म्युल्याची गरज असेल तर या प्रश्नासाठी तुम्हाला मी फॉर्म्युला लगेच सांगेल. म्हणजे आपण काय करूया, जसं प्रश्न येईल तसं तुम्हाला फॉर्म्युला सांगेल मित्रांनो मी. तर बघा, आपला पहिला प्रश्न जो आहे तो दोन हजार एकवीसला विचारलेला आहे, त्याला आपण सॉल्व करू. तर पहिला प्रश्न आपण लिहून घेऊया. पहिलं काय दिलं, तीन ए प्लस चार बी प्लस पाच सी या कंसाचा वर्ग बरोबर किती, असा पहिला प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. मग तुम्हाला ह्याची किंमत काढायची आहे. तर बघा, ह्याची जर तुम्हाला किंमत काढायची असेल तर ह्या कंसाचा वर्ग दिला आहे. कंसाचा वर्ग म्हणजे समजा आपण एखादी वेळेस पाचचा वर्ग जर असं दिलो तर ह्या पाचला कसं लिहितो आपण, पाच गुणिले पाच, दोन बार पाच लिहितो. तसंच या कंसाचा वर्ग दिला, मग आपण काय करू शकता, या कंसाला दोन बार लिहून घेऊ शकता. तर मग तसंच आपण इथं कसं पाचचा वर्ग करण्यासाठी पाचला दोन बार लिहितो, तसंच ह्या कंसाचा वर्ग करण्यासाठी आपण याला दोन बार लिहून घेऊ. बघा, मी ह्याला कसं लिहितो, दोन वेळेस लिहितो. इथं तुम्हाला कारणसुद्धा मी सांगितलेलं आहे. कसं, तीन एला तीन ए प्लस चार बीला चार बी प्लस पाच सीला पाच सी कंस बंद. मग दुसरं लिहू आपण, तीन एला तीन ए प्लस चार बीला चार बी प्लस पाच सीला पाच सी कंस बंद. मग आता आपल्याला या कंसाने ह्या कंसाला गुणून घ्यायचं आहे. या कंसाने या कंसाला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. इथं कंसाचा वर्ग असल्यामुळं आपण इथं याचं एक्सप्लेनेशन सांगितलं. वर्ग दिल्यामुळे दोन वेळेस गुणाकारच्या स्वरूपात आपण लिहू शकता. मग इथं बी गुणाकारच्या स्वरूपात लिहिलो. मग आता गुणाकार करते वेळेस तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, या तीन एनं या सगळ्या कंसाला गुणायचं आहे, चार बीनं ह्या सगळ्या कंसाला गुणायचं आहे, पाच सीनं सुद्धा ह्या सगळ्या कंसाला गुणायचं आहे. तर आपण एका एकानं गुणायचं. तर पहा, एका एकानं न गुणता आपण एक एक मांडणी करून घेऊ पहिलं, मग नंतर गुणाकार करू. तर तीन एनं पहिलं गुणायचं म्हणजे कसं करू आपण, तीन एला तीन ए ठेवू आणि गुणिले काय लिहू, तो सगळा कंस. मग तीन ए प्लस चार बी प्लस पाच सी. आता या तीन एनं ह्याला गुणायचं आहे, पुढच्या स्टेपमध्ये गुणून घेऊ. नंतर बघा प्लस चार बी आहे, तर आपण प्लस चार बीनं काय करू, त्या सगळ्याला गुणून घेऊ. बघा तीन एला तीन ए प्लस चार बीला चार बी प्लस पाच सीला पाच सी. बघा आपण चार बीनं सुद्धा काय केलं, पूर्ण कंसाला गुणून घेतलं. आता कोण उरला, आता प्लस पाच सीनं ह्या सगळ्या कंसाला गुणायचं आहे. अजून एकदा आपण ती स्टेप लिहून घेऊया, पुढच्या स्टेपला गुणून घेऊ आपण. बघा प्लस पाच सीला पाच सी, याच्यानं आपल्या ह्या सगळ्या कंसाला गुणायचं आहे. कंस काय आहे, तीन एला तीन ए प्लस चार बीला चार बी, नंतर प्लस पाच सीला पाच सी. मग आता आपण काय केलं, सगळी मांडणी करून घेतलं. या कंसाने ह्या कंसाला गुणायचं असल्यामुळं त्या कंसामधले जे पदं असतात त्या एका एका पदाला गुणून घ्यायचं असते. तर पहिलं आपण तीन ए गुणिले कंस लिहिलो, प्लस चार बी गुणिले कंस लिहिलो, त्याच्यानंतर लास्टला कोण आहे, पाच सी गुणिले कंस लिहिलो. आता आपण ॲक्च्युअलमध्ये गुणून घेऊ. आता बघा तीन गुणिले तीन किती होते, तीन त्रिक नऊ होते मित्रांनो. आणि ए गुणिले ए किती होते, एचा वर्ग होते. म्हणजे पहिलं काय येते, नऊ एचा वर्ग येते. मग आता ह्या तीन एनच ह्याला गुणायचं आहे. बघा तीन गुणिले चार, तीन चौक बारा होते. इथं प्लस आहे, प्लस प्लसच येते, तीन चौक बारा. इथं ए आहे, इथं बी आहे, तर ए गुणिले बी, बी एचा वर्ग बीचा वर्ग होत नाही, त्याला तसंच ठेवावं लागेल. मग इथं बारा ए बी होते मित्रांनो. आता बघा तीन एनं आपल्याला काय करायचं आहे, पाच सीला गुणायचं आहे. तीन एने कायला गुणायचं आहे, पाच सीला गुणायचं आहे. तर आपण काय करू शकता, पहिला नंबर नंबरचा गुणाकार करू. पाच गुणिले तीन, पाच त्रिक पंधरा, प्लस प्लस आहे तर प्लसच येते, पाच त्रिक पंधरा येते. आणि इथं ए आहे, इथं सी आहे, यांचा वर्ग होत नाही, ए सीच येते. मग इथं काय येते, ए सी येते. याच्या दोघांचा गुणाकार किती आला, नऊचा वर्ग प्लस बारा ए बी प्लस पाच सी ए. कळाला असेल तुम्हाला. आता परत बघा इथं आपण चार बी न गुणून घेऊ. इथं कसं गुणलो तसंच. मग आता इथं प्लस आहे तर इथं प्लस आहे तर प्लसच येते. पहिले चार गुणिले तीन करायचं, अंक अंकांचा गुणाकार, चार त्रिकम बारा होते. आणि इथं सारखे आहेत का, ए आणि बी नाहीत, ए वेगळा आहे बी वेगळा आहे. मग काय येते, बारा बी ए येते. बारा बी ए किंवा ए बी काही लिहिलं तरी चालते, बी ए बारा बी ए. मग आता पुढं बघा या चार बीनं आपल्याला चार बीला गुणायचं आहे. मग आता मला सांगा चार गुणिले चार, चार चौक सोळा, इथं प्लस आहे, इथं प्लस आहे, इथं प्लस येते, चार चौक सोळा होते. आणि बी गुणिले बी किती होते, बीचा वर्ग होते. मग आता अजून चार बीनं ह्याला गुणायचं आहे पाच सीला. पहिला अंक अंकांचा गुणाकार करू. चार चौक किती होते, चार चौक वीस होते, चार चौक वीस. त्याच्यानंतर इथं सी आहे, इथं बी आहे, तर आपण बी सीला बी सी लिहून घेऊ, कारण वेगवेगळे अंक आहेत. आता पुढं बघा, आता पाच सीनं गुणायचं आहे या सगळ्याला. इथं प्लस आहे तर इथं प्लस. बघा पा अंक अंकांचा गुणाकार, पाच त्रिक किती होते पंधरा, पंधराला पंधरा आणि सी आणि ए आहे तर तसंच राहते मित्रांनो. तुम्ही ए सी लिहिलं तरी चालते, ए सी लिहू आपण इथं. नंतर बघा पंधरा पाच सी आणि चार बीला गुणायचं आहे. इथं प्लस आहे, प्लस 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 प्लसच होते आणि अंक अंकाचा गुणाकार पाच चोक वीस होते आणि इथं किती आहे सी आणि इथं बी आहे, तर आपण त्याला बी सी लिहू शकता. बी सीला बी सी लिहू कारण ते वेगवेगळे अंक आहेत. आता बघा या पाच सीनं पाच सीला गुणायचं आहे. पाच गुणिले पाच किती होते, पाचा पाचा पंचवीस होते मित्रांनो. सी गुणिले सी काय होते, सीचा वर्ग होते. म्हणजे आता आपण ह्या सगळ्यांचा काय केलं, गुणाकार केलेला आहे. मग आता आपण काय करूया, जे सारखे सारखे पद आहेत, जे प्लस मायनस आहेत त्याला आपण कॅन्सल करू, ज्याची बेरीज होत आहे त्याला आपण काय करू, त्यांची बेरीज करून घेऊ. आता जर बघितलं तर तुम्ही याच्यामध्ये बघा काय होते. इथं बघा, इथं किती आहे आपल्याकडे, नऊ एचा वर्ग आहे. एचा वर्ग कुठं तर दिसू लागलं का तुम्हाला, एचा वर्ग कुठं पण नाही. मग आपण याला नऊ एचा वर्गाला नऊ एचा वर्ग तसंच ठेवू. इथं बघा प्लस बारा ए बी, ए बी कुठं आहे बघायचं आपल्याला. इथं पण बी आहे बघा, ए बीच आहे, बी ए म्हणजे ए बीच आहे. इथं पण प्लस बारा ए बी आहे. कुठं अजून ए बी आहे का, नाही. म्हणजे ए बी दोनच ठिकाणी आहे, ए बी ए बी. इथं बारा ए बी आहेत, इथं बारा ए बी आहेत. मग एकूण किती ए बी होतात, बारा एक बारा, बारा दोन चोवीस, म्हणजे प्लस चोवीस ए बी होतात, चोवीस ए बी होतात. मग हे पण झालं. आता इथं बघा प्लस पंधरा ए सी, पंधरा ए सी इथं आहेत. कुठं ए सी आहे का बघू आपण. ए सी ए सी कुठं आहे का, ए सी ए सी इथं आहे बघा, ए सी इथं पण प्लस पंधरा ए सी आहेत, इथंच ए सी आहे. मग ए सी पंधरा, ए सी पंधरा, किती ए सी होतात, प्लस तीस ए सी होतात, तीस ए सी होतात, तीस ए सी झाले. मग परत बघा आता किती येते, आता येत आहे आपल्याला इथं प्लस सोळा बीचा वर्ग. बीचा वर्गाचं पद कुठं तर आहे का, बीचा वर्गाचं पद कुठंच नाही. मग आपण याला इथं प्लस सोळा बीचा वर्ग जसंच्या तसं ठेवू. आता इथं येते प्लस वीस बी सी, बी सी कुठं आहे का, इथं बी सी बघा, इथं पण बी सी आहे. मग इथं पण प्लस वीस बी सी आहे. एक बार वीस बी सी, दोन बार वीस बी सी, एकूण किती बी सी होतात, चाळीस बी सी होतात. म्हणजे प्लसच येते आणि चाळीस बी सी होते मित्रांनो, चाळीस बी सी. मग अजून कोण उरलं, फक्त इथं पंचवीस ए सी आहे. ए सीचा वर्ग, ए सीचा वर्ग कुठं जोडी आहे का त्यासोबत, नाही. मग इथं काय येते, प्लस प्लस पंचवीस ए सीचा वर्ग होते. मग आता जर कुठं सारखं दिसत असेल तर तुम्ही सारखं दिसत असेल तर त्याला प्लस मायनस करू शकता, पण इथं कुठंच सारखं नाही मित्रांनो. इथं एचा वर्ग आहे, एचा वर्ग याच्यासोबत कुठंच नाही. चोवीस ए बी आहे, चोवीस ए बीवाला इथं कुठंच नाही. आता तीस ए सी आहे, ए सीवाला कुठंच नाही. सोळा बीचा वर्ग आहे, सारखं बीचा वर्ग कुठंच नाही. म्हणून हेच तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. बघा उत्तर आहे की नाही आपण बघूया. मग ऑप्शन बघूया आपण याच्यामध्ये. पहिलं बघा, पहिल्यामध्ये एचा वर्ग सगळीकडेच आहे, एचा वर्ग एचा वर्ग. दुसरं चोवीस चोवीस ए बी चोवीस ए बी आहे तर थोडं पलीकडं आहे. तर आपण काय केलं, त्यांनी जे वर्गसंख्या आहेत त्याला सुर सुरुवातीला लिहून घेतलेत. आपण बी याला पुढच्या स्टेपमध्ये लिहू. बघा इथं नऊ एचा वर्ग आहे पहिलं लिहू, त्याच्यानंतर सोळा आहे बी, सोळा बीचा वर्ग आहे ते बी लिहू, नंतर प्लस जे वर्ग आहेत त्याला पहिले लिहू, पंचवीस सीचा वर्ग आहे त्याला बी लिहू, मग जे उरलेत ते लिहू. काय उरलं इथं प्लस चोवीस ए बी उरलं, त्याच्यानंतर प्लस तीस ए सी उरलं, त्याच्यानंतर उरलं आपलं प्लस चाळीस बी सी उरलं. म्हणजे आपण ह्याला कसं लिहिलो, जे वर्ग आहेत त्याला सुरुवातीला लिहिलो. इथं बी बघा सोळा बीचा वर्ग नंतर पंचवीस सीचा वर्ग त्याला सुरुवातीला लिहिलो, कारण ऑप्शनमध्ये तसं लिहिलेले आहेत. आता बघायला आपल्याला सोपं जाते. मग आता बघा पहिल्या ऑप्शनमध्ये एचा नाईन एचा वर्ग नऊ एचा वर्ग आहे, नंतर प्लस सोळा बीचा वर्ग दुसरी बी दुसरीला बी आहे, तिसरं बघा प्लस पंचवीस सीचा वर्ग इथं पण आहे, नंतर बारा ए बी आहे. बारा ए बी कुठं तर आलं का उत्तर आपलं नाही, म्हणजे हे उत्तर येणार नाही, बारा ए बी आपलं उत्तर आलं नाही. आता दुसरं बघा, बघा पा किती आहे, नऊ एचा वर्ग आहे, सोळा बीचा वर्ग आहे, चोवीस सीचा वर्ग आहे, चोवीस ए बी आहे, नंतर तीस मायनस दिलं इथं, इथं मायनस दिलं, मायनस आलं का कुठं तर आपलं आलं नाही, म्हणजे हे बी उत्तर राहणार नाही. आता तिसरं बघूया, तिसऱ्यामध्ये बघा इथं बी मायनसच आहे तिसऱ्यामध्ये, म्हणजे तिसरं बी राहणार नाही, आपलं चौथं उत्तर राह असतंय, मग चौथं आहे की नाही बघू आपण. बघा नऊ एचा वर्ग नऊ एचा वर्ग आहे, सोळा बीचा वर्ग सोळा बीचा वर्ग आहे, पंचवीस सीचा वर्ग पंचवीस सीचा वर्ग आहे, चोवीस ए बी चोवीस ए बीला चोवीस ए बी आहे, नंतर प्लस चाळीस बी सी, बघा चाळीस बी सी आपलं इथं पलीकडं आहे पण अलीकडे असलं तरी काही फरक पडत नाही, प्लस तीस ए सी, बघा प्लस तीस तीस ए सी पण आहे, म्हणजे हे जे ऑप्शन आहे ते ऑप्शन नंबर चारमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. म्हणजे पहिल्याचं उत्तर काय येणार, चार येणार मित्रांनो, चारला तुम्हाला गोल करायचं आहे. कळालं असेल तुम्हाला. आपण काय केलं, हे तर कंसाचा वर्ग होतं, मग आपण कंसाचा वर्ग असेल किंवा कशाचा नंबरचा वर्ग असेल त्याला दोन वेळा गुणाकार करतो, तसंच ह्या कंसाला बी दोन वेळा गुणाकारच्या स्वरूपात लिहिलो, या कंसाने ह्या कंसाला गुणून घेतलो, जे उत्तर येईल तेच आपलं ऑप्शनमध्ये तुम्हाला उत्तर भेटेल. म्हणजे इथं कसं गुणलो ते पण सांगलो, पहिलं तीन एनं ह्या कंसाला गुणायचं, चार बीनं ह्या कंसाला गुणायचं, पाच सीनं ह्या कंसाला गुणायचं. समजलं नसेल तर अजून एकदा रिपीट बघा हा प्रश्न, तुम्हाला चांगलं कळेल. आता बघा आपण दुसरा प्रश्न सॉल्व करू. दुसरा प्रश्न काय आहे, कंसामध्ये एक्स प्लस पाच दिलं, नंतर एक्स मायनस सात दिलं, बरोबर किती दिलं एक्सचा वर्ग, नंतर प्लस पाच एक्स दिलं आणि मायनस किती दिलेलं आहे पस्तीस. तर तर पीची किंमत काढा, म्हणजे पीची किंमत काढायची आहे. मग याच्यावरून तुम्हाला पीची किंमत काढायची आहे, पी इथं आहे बघा. तर आता बघा याच्यामध्ये काय होते, इथं दोन कंस आहेत ना, म्हणजे याचा अर्थ या कंसाने ह्या कंसाला आपल्याला गुणून घ्यायचं आहे.
गुणून घेतले की ह्या समीकरणाला सॉल्व करायचं, मग तुम्हाला पीची व्हॅल्यू भेटते. तर बघा कसं गुणायचं, इथं कसं गुणलो आपण, मोठा कंस होता पण इथं आता छोटा कंस आहे, तरीसुद्धा असंच गुणायचं, वर कसं गुणलो आपण तसंच. आता बघा पहिलं एक्सनं काय करू, ह्या पूर्ण कंसाला गुणून घेऊ. मग आता मी पहिलं लिहितो बघा, एक्स गुणिले एक्स मायनस सात, कंसाच्या बाजूला एक्स आहे म्हणजे गुणाकारचा संबंध आहे. नंतर प्लस पाचनं गुणून घेऊ. बघा प्लस पाच ह्याला काय करू, गुणून घेऊ ह्याच कंसाला एक्स मायनस सात, हे बरोबरला बरोबर, हे पुढचं जसंच्या तसं एक्सचा वर्ग प्लस पी एक्स मायनस पस्तीसला पस्तीस. आता आपण मान्य करून घेतलो, ह्या एक्सनं पूर्ण कंसाला गुणलो, प्लस पाचनं पूर्ण कंसाला गुणलो. आता ॲक्च्युअलमध्ये गुणाकार करू. बघा एक्स गुणिले एक्स का होतं आहे, एक्सचा वर्ग होते. इथं प्लस आहे, इथं मायनस आहे, प्लस मायनस का होते, मायनस होते. सात गुणिले एक्स का होते, सात एक्स होते मित्रांनो. नंतर बघा इथं प्लस आहे, याचा गुणाकार झाला, प्लस मायनस मायनस सात एक्स लिहिलो. आता ह्या प्लस पाचनं ह्या कंसाला गुणायचं, इथं प्लस आहे, इथं प्लस आहे, मग काय ते प्लसच येते. पाच गुणिले एक्स पाच एक्स होते, इथं प्लस आहे, इथं मायनस आहे, प्लस मायनस का होते मायनस. पाच सत्तर किती होते मित्रांनो, पस्तीस होते. बरोबरला बरोबर एक्सच्या वर्गाला एक्सचा वर्ग प्लस पी एक्सला पी एक्स मायनस पस्तीसला मायनस पस्तीस. आता इथं बरोबरचं सिम्बॉल आहे आणि बरोबरच्या अगोदर इकडं काही पदं आहेत, बरोबरच्या नंतर काही पदं आहेत. तर मग आता याच्यामध्ये जे बरोबरच्या अगोदरचे पदं जर सारखेच तिकडल्या साईडला असतील तर कॅन्सल होतात मित्रांनो. समजा इथं बघा एक्सचा वर्ग आहे, इथं इथं बी एक्सचा वर्ग आहे, प्लस एक्सचा वर्ग आहे, इथं बी प्लस एक्सचाच वर्ग आहे, म्हणून हा एक्स हा एक्स कॅन्सल होते. कसं कॅन्सल होते, तुम्ही असं डायरेक्ट न करता जर स्टेप न कॅन्सल करत असाल तर त्याचा अर्थ काय होते, हे जे प्लसचा एक्स आहे ना इकडे आल्यानंतर मायनस एक्स होते, मग हे plus x minus x automatic cancel होतात. इथं बघा इथं काय दिलं आपल्याला, इथं मायनस पस्तीस आहे, इथं बी मायनस पस्तीस आहे, म्हणजे ही मायनस पस्तीस मायनस पस्तीस कॅन्सल होतात, कारण इकडं इक्वल टूच्या अलीकड पलीकड दोघंही कसे आहेत, सारखे आहेत. मग आता काय उरते इथं बघा, हे एक उरते, नंतर पी एक्स उरते. मग इथं उरलं मायनस सात एक्स प्लस पाच एक्स बरोबर किती आहे, पी एक्स, एवढं उरलं. आणि आपल्याला पीची व्हॅल्यू काढायची आहे. मग आता इथं जर बघितलं, इथं मायनस आहे, इथं प्लस आहे, मायनस प्लस काय होते, वजाबाकी होते. मग वजाबाकी किती येते बघा, मायनस सात एक्समधून पाच एक्स गेले तर मायनस दोन एक्स होतात. किती होतात, मायनस दोन एक्स होतात. मग आता इथं पी एक्सला पी एक्स, मग आता आपल्याला पीची किंमत काढायची आहे तर हे एक्स इथं आपल्याला काढून टाकायचं आहे. मग पी आणि एक्स हे दोघं चिटकून आहेत, चिटकून आहेत म्हणजे त्यांच्या दोघांमधला संबंध काय आहे, गुणाकारचा आहे. म्हणजे हा एक्सला जर काढून टाकायचा असेल तर हा गुणाकारचा एक्स इक्वल टूच्या अलीकडे आल्यानंतर भागाकारमध्ये जातो. म्हणजे कसं बघा, हे मायनस दोन एक्सला मायनस दोन एक्स ठेवू, भागिले इकडे एक्स येतो बरोबर पीला पी येतो. हा गुणाकारचा एक्स इकडे जाऊन भागाकारमध्ये गेला. मग आता बघा इथं दोघांमध्ये गुणाकार आहे, खाली एक्स आहे, म्हणजे एक्स एक्स कॅन्सल होते. मग इथं उरते किती? मायनस दोन उरते आणि बरोबर किती? पीला पी. म्हणजेच तुम्हाला पीची किंमत किती आली? मायनस दोन भेटली. याला सरळ बी लिहू शकता तुम्ही. मायनस दोन तुम्हाला पीची किंमत इथं भेटलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही हा दुसरा प्रश्न करू शकता. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बघा मायनस दोन पहिल्यामध्येच दिलेलं आहे. आता आपण बघूया प्रश्न क्रमांक तिसरा. बघा प्रश्न क्रमांक तिसरा पण खूप सोपा आहे, एकदम इझी आहे, त्याला आपण सॉल्व्ह करू. प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे तुम्हाला, एक्स आहे प्लस एक छेद एक्स आहे बरोबर मायनस सात आहे. तर तुम्हाला कशाची व्हॅल्यू काढायचं आहे? एक्सचा वर्ग प्लस एक छेद एक्सचा वर्ग किती, म्हणजे प्रश्नार्थक चिन्ह. इथं बघा, इथं एक्स प्लस एक छेद एक्स आहे, इथं एक्सचा वर्ग प्लस एक छेद एक्स आहे, म्हणजे इथं एक्सचा वर्ग करून ठेवलेला आहे, इथं वर्ग केलेला नाही. म्हणजे आपल्याला इथं वर्ग दे केल्यावर काय येईल ते किंमत काढायला सांगितलं. इथं वर्ग न केल्यामुळे मायनस सात आली. जर वर्ग जर केलो आपण तर कोणती किंमत येते हे तुम्हाला शोधायचं आहे. तर आपण काय करूया, याला घेऊ आपण, या प्रश्नाला घेऊ. काय आहे? एक्स प्लस एक छेद एक्स बरोबर किती? मायनस सात. मग ह्याला काय करू आपण, ह्याला दोन्ही साईडला वर्ग करून घेऊ. या दोन्ही साईडला वर्ग घेऊ आपण. हे बघा, दोन्ही बाजूला दोन्ही बाजूंना वर्ग घेऊ, दोन्ही बाजूंना वर्ग वर्ग करून वर्ग करू वर्ग करू. दोन्ही बाजूला जर वर्ग केलं कसं होते बघा, ह्या बाजूला म्हणजे ह्या पूर्ण कंसाला वर्ग होते मित्रांनो, आणि ह्या बाजूला म्हणजे ह्या पूर्ण सातला वर्ग होते. म्हणजे याचा अर्थ असं होते बघा, दोन्ही बाजूला वर्ग म्हणजे एक्स प्लस एक छेद एक्स एक्स याचा वर्ग बरोबर ह्या बाजूला मायनस सात आहे याचा वर्ग. मग याला तुम्ही सॉल्व केला की तुम्हाला उत्तर सापडते मित्रांनो. मग आता ह्याला सॉल्व करू. आता इथं जर बघितला तर इथं कसं आहे, एक्स प्लस एक छेद एक्स प्लस एक छेद एक्स आहे आणि कंसाचा वर्ग आहे. म्हणजे त्याचा अर्थ काय आहे, इथं आपल्याला एक फॉर्म्युला तयार होत आहे, ए प्लस बी कंसाचा वर्ग. फॉर्म्युला काय असते, एचा वर्ग प्लस दोन ए बी प्लस बीचा वर्ग, हा फॉर्म्युला तयार होते. मग आता इथं आपल्याला तो फॉर्म्युला वापरायचा आहे. मग इथं जर बघितला हा फॉर्म्युला जर वापरल्या, ए प्लस बी कंसाचा वर्गाचा फॉर्म्युला आहे एचा वर्ग प्लस दोन ए बी प्लस बीचा वर्ग, हा फॉर्म्युला आहे, ह्याच्यासाठी वापरायचा आहे आपल्याला. तर इथं जे आहे, इथं ए कोण आहे आपलं, इथं ए आहे आपलं एक्स, एची किंमत इथं किती आहे, एक्स आहे, आणि बीची किंमत किती आहे तिथं, बीची किंमत एक छेद एक्स आहे. बीची किंमत किती आहे, बीची किंमत आहे एक छेद एक्स. मग आता तो फॉर्म्युला वापरायचा आहे, तर आपण तो फॉर्म्युला इथं वापरूया. मग आता जर बघितला तर आपलं आहे सुरुवातीला हे तर आहेच आपल्याकडे ए प्लस एक छेद एक्स म्हणजे ए प्लस बी होलचा कंसाचा वर्ग तर आहे. मग ए कोण आहे आपलं? एक्स आहे. मग आपण एक्सचा वर्ग करू पहिलं, नंतर प्लस दोन ए बी म्हणजे दोनला दोन लिहू, गुणिलेला गुणिले ए किती आहे? एक्सच आहे, परत गुणिले बी, बी किती आहे आपल्याकडे? एक छेद एक्स आहे, प्लसला प्लस बीचा वर्ग म्हणजे एक छेद एक्सचा वर्ग येतो मित्रांनो. आणि पुढं काय दिलं तुम्हाला? पुढं इथं मायनस सातचा वर्ग आहे, मायनस सातचा वर्गाला मायनस सातचा वर्ग करून टाकू पुढच्या स्टेपमध्ये. आता जर बघा ह्याला जर तुम्ही सॉल्व केला, एक्सच्या वर्गाला एक्सचा वर्ग होते, इथं बघा हा एक्स हा एक्स इथं कॅन्सल होते गुणाकार असल्यामुळे, इथं उरते फक्त प्लस दोन उरते. त्याच्यानंतर इथं काय उरते? इथं उरते प्लस, इथं उरते एक छेद एकचा वर्ग एक, एक्स एक्सचा वर्ग इथं एक्स उरते मित्रांनो. आणि बरोबरला बरोबर सातचा वर्ग किती होते? सात सात एकोणपन्नास होते. मग कोणत्याही संख्येचा वर्ग केला असेल तुम्ही, मायनसमध्ये संख्या असेल तर त्याचं मायनस कॅन्सल होऊन जाते. मग आता इथं जर बघितलं तर तुम्ही काय होते बघा, इथं जर हे प्लस दोन आलं, आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला एक्सचा वर्ग अधिक एक छेद एक्स पाहिजे. इथं एक्सचा वर्ग आला, एक छेद एक्सचा वर्ग पण आला, पण फक्त प्लस दोन इथं आलेला आहे. या प्लस दोनला आपण बरोबरच्या पलीकडे नेऊ. प्लस दोन बरोबरच्या पलीकडे गेलं तर काय होते? मायनस दोन होते. म्हणजे इथं काय होते बघा, एक्सच्या वर्गाला एक्सचा वर्ग, हा प्लसला प्लस एक छेद एक्सला एक्स छेद एक्स बरोबर किती? इथं आपण एकोणपन्नासला एकोणपन्नास लिहू, हा प्लसचा दोन तिकडे जाऊन मायनस दोन होते. मग आता जर तुम्ही बघितला तर एक्सचा वर्ग प्लस एक छेद एक्सचा वर्ग बरोबर, मग ह्या एकोणपन्नासमधून जर तुम्ही दोन काढून टाकल्या तर तुम्हाला भेटते सत्तेचाळीस. म्हणजेच तुम्हाला उत्तर काय भेटलं? एक्सचा वर्ग प्लस एक छेद एक्सचा वर्ग बरोबर किती भेटलं? सत्तेचाळीस. म्हणजे इथं काय येणार तुमच्या प्रश्नामध्ये? सत्तेचाळीस तुमचं ऑप्शन असलं पाहिजे, आहे की नाही आपण बघू. ते पण प्लसमध्ये सत्तेचाळीस पाहिजे. बघा ऑप्शन तिसऱ्याचं तीन ऑप्शन आहे सत्तेचाळीस प्लसमध्ये, इथं मायनसमध्ये आहे ते येत नाही. इथं एकोणपन्नास तो पण उत्तर येत नाही. सातचा वर्ग एकोणपन्नास जरी असेल तर येत नाही तो, कारण इथं दोन आहे, दोन तिकडे जाऊन मायनस होतो मित्रांनो, म्हणून काय होतो उत्तर येतो आपलं सत्तेचाळीस. अशा प्रकारे हा प्रश्न आहे, तुम्ही याला स्क्रीनशॉट काढून सुद्धा ठेवून घेऊ शकता. आता आपण बघू तिसरा चौथा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. आता जर बघितला तुम्ही प्रश्न क्रमांक चौथा काय आहे तो, प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे तुम्हाला एक्स मायनस दहा, दुसरा आहे एक्स प्लस बारा, याचा विस्तार करायचा आहे, याचा विस्तार करायचा, फक्त याचा विस्तार करा. काय करा म्हणलं? विस्तार करा. याचा विस्तार करायचा आहे आपल्याला. आता विस्तार करायचं म्हणजे कसं, ह्याचं ह्याला गुणूनच घ्यायचं आपल्याला. बघा याच्याने ह्याला गुणायचं आहे. पहिलं एक्सनं गुणून घेऊ याला, मग एक्स लिहितो मी इथं, नंतर एक्स प्लस बारा लिहितो, नंतर मायनस दहानं गुणून घ्यायचं आहे, एक्स प्लस बारा परत एकदा लिहितो. या कंसाने ह्या कंसाला गुणायचं आहे, म्हणजे पहिलं एक्सनं गुणलो, नंतर मायनस दहानं गुणलो. जो गुणाकार येईल तो काय असणार आहे आपला आन्सर असणार आहे. मग आता आपण पहिलं एक्सने याला गुणू. एक्स गुणिले एक्स काय होते, एक्सचा वर्ग होते. इथं प्लस आहे, प्लस आहे, इथंही प्लसच येते. एक्स गुणिले बारा काय होते, बारा एक्स होते. बघा ह्या कंसा ह्या एक्सने ह्या कंसाला आपण गुणून घेतलो. आता काय करायचं आहे, मायनस दहानं ह्या कंसाला गुणायचं आहे. बघा इथं मायनस आहे, इथं प्लस आहे, मायनस प्लस काय होते, मायनस होते. दहा गुणिले एक्स काय होते, दहा एक्स येते मित्रांनो. इथं बघा इथं मायनस आहे, इथं प्लस आहे, मायनस प्लस काय होते, मायनस होते. दहा गुणिले बारा किती होते मित्रांनो, एकशे वीस होते मित्रांनो. मग हे गुणाकार झाला. मग याच्यामध्ये जर सारखे सारखे पदं असतील तर त्यांचा प्लस मायनस करून घ्यायचं. बघा इथं एक्सचा वर्ग आहे, इथं कुठे एक्सचा वर्ग आहे का नाही, मग एक्सचा वर्गाला एक्सचा वर्ग असंच असतो. आता पुढे बघा इथं प्लस बारा एक्स आहे, इथं मायनस दहा एक्स आहे, म्हणजे यांची वजाबाकी होते. बारा एक्समधून दहा एक्स गेल्याने किती उरतात, प्लस दोन एक्स उरतात आणि इथं मायनस एकशे वीसला एकशे वीस. तुमचं उत्तर काय असणार आहे, एक्सचा वर्ग प्लस दोन एक्स मायनस एकशे वीस उत्तर असणार आहे. मग कुठं आहे ते बघू आपण. बघा एक्सचा वर्ग इथं मायनस आहे म्हणजे पहिला येणार नाही, एक्सचा वर्ग मायनस आहे दुसरा बी येणार नाही. तिसरा बघा एक्सचा वर्ग प्लस दोन एक्स प्लस एकशे वीस आहे, पण उत्तर काय आलं, मायनस एकशे वीस आलं. मग चौथ्यामध्ये बघा एक्सचा वर्ग प्लस दोन एक्स मायनस एकशे वीस चौथ्यामध्ये बरोबर दिलेला आहे, म्हणजे याचं उत्तर काय येणार, चार नंबर येणार. चौथ्याचं उत्तर चार येणार मित्रांनो. तर पहा आता बघू आपण प्रश्न क्रमांक पाचवा. तुम्हाला जर हे समजलं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे लिहून घेऊ शकता. आता प्रश्न क्रमांक पाचवा बघूया. पाचवा काय दिलं बघा, पाचवा आता आपण जसं वर केलो तसाच प्रश्न आहे. एक एक छेद एक्स बरोबर किती आहे, पाच आहे. तर तर एक्सचा वर्ग अधिक एक छेद एक्स बरोबर किती, ह्याची किंमत काढायची आहे तुम्हाला. मग आता बघा आपल्याला हे दिले तर एक्सचा वर्ग अधिक एक छेद एक्स याची किंमत काढायची आहे. तर आता याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक आहे बघा मित्रांनो, याच्यामध्ये एक्सचा वर्ग केलेला आहे, ह्याच्यामध्ये एक्सचा वर्ग नाही. मग आपण काय करू, याला इथं एक्सचा वर्ग आणण्यासाठी काय करू, दोन्ही बाजूनं वर्ग करून घेऊ. दोन्ही बाजूला काय करू, वर्ग करू. आता हा घेऊ आपण प्रश्न आपला हा आहे एक्स एक छेद एक्स बरोबर किती आहे, पाच. याला काय करू आपण, दोन्ही बाजूला वर्ग घेऊ. आपण ह्याला जर दोन्ही बाजूला जर वर्ग घेतलो तर काय होते बघा, दोन्ही बाजूला वर्ग घेऊ, वर्ग घेऊ, दोन्ही बाजूला वर्ग घेऊ, दोन्ही बाजूला वर्ग घेऊ म्हणजे कसं, आता बघा ही एक बाजू आहे बरोबरच्या इक्वल, ह्याला वर्ग करू म्हणजे एक्स मायनस एक छेद एक्स या सगळ्याला वर्ग करावा लागेल.
नंतर बरोबर इथं पाचचा बी काय करावं लागेल तुम्हाला, वर्ग करावा लागेल. म्हणजे ह्या दोन्ही बाजूला जर आपण वर्ग केलो तर काही फरक पडत नाही, दोन्ही बाजूला आपण वर्ग करून घेऊ शकतो. मग आता बघा, आता ह्याला सॉल्व करू. ह्याला सॉल्व करण्यासाठी आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे. कोणता फॉर्म्युला आहे? ए मायनस बी कंसाचा वर्ग. तो फॉर्म्युला कसा आहे बघा, ए मायनस बी कंसाचा वर्ग. फॉर्म्युला कसा असतो? एचा वर्ग मायनस दोन ए बी मायनस दोन ए बी प्लस बीचा वर्ग हा असतो. इथं दो दोन ए बी आहे, एचा वर्ग मायनस दोन ए बी कंसाचा वर्ग बीचा वर्ग असा आपला फॉर्म्युला असते. मग आता याच्यामध्ये इथं जर बघितलं तर इथं तोच आहे ए मायनस बी कंसाचा वर्ग. म्हणजे इथं आपल्याकडे एची किंमत किती आहे आपल्याकडे, इथं इथं एची किंमत आपल्याकडे आहे एक्स. ए म्हणजे कोण आहे आपलं? एक्स. आणि बी म्हणजे कोण आहे आपलं? बी म्हणजे एक छेद एक्स. बघा हे ए आहे, हे बी आहे. ए मायनस बी कंसाचा वर्ग, एची व्हॅल्यू आपल्याकडे एक्स आहे, बीची व्हॅल्यू आपल्याकडे एक छेद एक्स आहे. मग आपण त्याला सॉल्व करू ह्या फॉर्म्युल्यानं. तर आपल्याकडे बघा ए मायनस बी कंसाचा वर्ग काय आहे? ए मायनस बी कंसाचा वर्ग हा आहे, बरोबर. मग एचा वर्ग करावा लागेल, ए म्हणजे एक्स, म्हणजे पहिले एक्सचा वर्ग करावा लागेल. नंतर काय आहे? मायनस दोन गुणिले ए, ए म्हणजे काय आहे? एक्स आहे, गुणिले बी, बी म्हणजे काय? एक छेद एक्स आहे, आणि प्लस बीचा वर्ग किती आहे? बी म्हणजे काय? एक छेद एक्सचा वर्ग करायचा आहे. आणि पुढं पाचचा वर्ग किती येते? पंचवीस. बघा इथं पाच आहे, पुढं पाचचा वर्ग पंचवीस. मग आता इथं बघा ह्याला आपण सॉल्व करू. एक्सच्या वर्गाला आपण एक्सचा वर्ग ठेवू, मायनसला मायनस ठेवू. आता इथं काय होते, इथं हा एक्स हा एक्स कॅन्सल होते आणि इथं फक्त हा दोन उरतो आणि इथं बघा प्लसला प्लस आहे, एक्सचा वर्ग एक येतो आणि हा एक्सच्या वर्गाला एक्सचा वर्ग असं लिहावं लागेल. एक्सचा वर्ग एक एक येतो, त्याच्यानंतर इथं बरोबर किती आहे? पंचवीसला पंचवीस. आता बघा आपलं गणित इथं संपत आलेलं आहे. इथं जर बघितलं तर एक्सचा वर्ग आहे, मायनस आहे, दोन आहे आणि प्लस पण आहे, एक छेद एक्सचा वर्ग आहे. पण आपल्याला इथं काय आहे, इथं दोन नाही, मग ह्या दोनला तिकडे नेऊ आपण. हा मायनसचा दोन जर बरोबरच्या पलीकडे गेला तर काय होतो, प्लसचा दोन होतो. मग इथं काय उरते बघा, एक्सचा वर्ग उरते, इथं प्लस असते, इथं एक भागिले एक्सचा वर्ग बरोबर हा पंचवीसला पंचवीस आणि हे मायनसचं दोन तिकडे जाऊन काय होते, प्लस दोन होतो मित्रांनो. किती होतो, प्लस दोन होतो. मग आता ह्यांची जर बेरीज केलात तुम्ही तर काय येते बघा, इथं येते तुम्हाला एक्सचा वर्ग प्लस एक छेद एक्सचा वर्ग बरोबर किती येते, सत्तावीस. म्हणजे ह्याची किंमत तुम्हाला किती भेटलेली आहे, सत्तावीस भेटलेली आहे. ऑप्शनमध्ये सत्तावीस आहे की नाही आपण ते एकदा काय करू, चेक करू. बघा प्रश्न क्रमांक कितवा आहे, पाचवा आहे. सत्तावीस आहे की नाही, सत्तावीस आपलं प्लसमध्ये भेटलं, प्लसमध्ये सत्तावीस असलं पाहिजे. बघा प्रश्न क्रमांक पाचव्यामध्ये सत्तावीस दोन नंबरला दिलेलं आहे, आपलं उत्तर बरोबर आहे. तुम्हाला जर अशा प्रकारचा प्रश्न दिला, इकडं वर्ग नाही तिकडं वर्ग असतील तर दोन्ही बाजूला काय करायचं, वर्ग करायचं. वर्ग केल्यानंतर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जे सिम्बॉल कोणता आहे बघायचं. मायनस सिम्बॉल असेल तर मायनसचं सूत्र वापरायचं, प्लसचं सिम्बॉल असेल तर प्लसचं काय करायचं आहे तुम्हाला सूत्र वापरायचं आहे. तर पहा याच्यामध्ये आपण एकूण पाच प्रश्न बघितलेले आहोत मित्रांनो, कारण आपल्या आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये खूप विद्यार्थी आले नसल्यामुळं आपण इथं व्हिडिओ स्टॉप करत आहोत. आपण विद्यार्थ्यांना सांगलो होतो की आता आपण लाईव्ह येणार आहोत, तरीही रविवार असल्यामुळं मुलं लाईव्ह आलेच नाहीत मित्रांनो. त्याच्यासाठी या धड्यामधले बाकीचे जेवढेही आपले प्रश्न आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आजच सायंकाळी बघू आपण. आज सायंकाळी सहा वाजता आपण लाईव्हला येऊया. सहा वाजता आपण काय करूया, व्हिडिओ करूया. सहा वाजता तुम्ही सर्वजण लाईव्हला या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.